प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आजच्या आपल्या तासिकेमध्ये आपण दोन हजार चोवीसला मागच्या दोन महिन्यापूर्वी मिरा - भाईंदर वसई विरार शहर पोलीसची जी प्रश्नपत्रिका होती ती प्रश्नपत्रिका आज मी तुम्हाला त्यामधील पाच सहा गणित सुरुवातीच्या आजच्या तासिकेत समजावून सांगणार आहे. मी आहे प्राध्यापक मनोज कुमार सत्यभामाताई संपतराव गायकवाड, गायकवाड करिअर अकॅडमी, मुक्काम पोस्ट आष्टी, तालुका परतूर, जिल्हा जालना. माझे मोबाईल नंबर आहेत चौऱ्याण्णव एकवीस बत्तीस अडुसष्ट अठरा आणि चौऱ्याण्णव एकवीस बत्तीस अडुसष्ट अडुसष्ट, nine four two one three two six eight one eight and nine four two one three two six eight six eight. चला तर मित्रांनो, या प्रश्नपत्रिकेतील पहिला प्रश्न, सुरुवातीला प्रश्नपत्रिकेमध्ये शक्यतो सोपे सोपे प्रश्न असतात, तर आज या प्रश्नामध्ये एक एकत्रितरित्या गणित आणि बुद्धिमत्ता दोन्ही सोबतच आपण सोडून घेऊया. पहिलाच प्रश्न या ठिकाणी आलेला आहे, पाच वाट्या आणि सात ताटे यांची किंमत सहाशे पन्नास रुपये व तीन ताटे व आठ वाट्या यांची किंमत चारशे पंचवीस रुपये असेल तर पाच ताटांची किंमत किती, असा हा प्रश्न आहे. तर शॉर्टकटमध्ये तो प्रश्न मी या ठिकाणी लिहितो. पाच दिलेले आहेत वाट्या पहिल्या अटीमध्ये, पाच वाट्या, त्यानंतर सात ताटे जेवणासाठी जे आपण वापरतो ते, याची एकत्रित किंमत दिलेली आहे सहाशे पन्नास रुपये. त्यानंतर आठ वाट्या आणि तीन ताटे याची किंमत दिली चारशे पंचवीस रुपये. आता प्रश्न देताना या ठिकाणी काय केलेलं आहे, सुरुवातीच्या याच्यामध्ये पाच वाट्या आणि सात ताटे असं लिहिलंय आणि पुढे लिहिलंय तीन ताटे आणि आठ वाट्या. म्हणून प्रश्न काळजीपूर्वक वाचणं अत्यंत गरजेचं आहे. आणि मग जर वाचला नाही तर मग ते तीन ताटं जे तर ते वाट्याच्या याच्यामध्ये जातात आणि वाट्याच्या याच्यात ताटं येतात आणि म्हणून मग उत्तर चुकण्याची दाट शक्यता असते. तर आठ वाट्या आहेत आणि तीन ताटं आहेत, याची एकत्रित किंमत आहे चारशे पंचवीस रुपये. उत्तर काढल्यानंतर आपल्याला विचारलंय पाच ताटांची किंमत किती, पाच ताटाची किंमत किती.
तर असा हा प्रश्न या ठिकाणी शॉर्टकटमध्ये आपण लिहिलेला आहे. तर मित्रांनो, हा प्रश्न आणि या प्रश्नाची आपली शैक्षणिक पार्श्वभूमी याचा विचार करताना हा प्रश्न आहे वर्ग दहावीच्या द्विचल समीकरणे, ज्याला आपण एक सामायिक समीकरणे किंवा रेषीय समीकरणे किंवा लिनियर इक्वेशन असं म्हणलं जातं, या धड्यातील हा प्रश्न आहे. आणि हा प्रश्न सोडवताना यासाठी तुम्हाला कुठलीही ट्रिक या ठिकाणी उपलब्ध नाही आहे. हा प्रश्न तुम्हाला जसं आपण वर्ग दहावीला सोडवायचो, सातवीपासून एक चल समीकरणं सुरू होतात सातवी आठवीपर्यंत, आणि नववी दहावीला आलेख हा धडा, रेषीय समीकरणे, द्विचल समीकरणे, ज्यामध्ये क्रॅमर्स रूल असे वेगवेगळे आपल्याला मार्गदर्शन किंवा वेगवेगळा अभ्यासक्रम त्या ठिकाणी आहे. तर आपण हा प्रश्न त्या पद्धतीने इथं सोडवण्यासाठी बघा काय करायचं. हा प्रश्न तुम्ही दोन प्रकारे सोडवू शकता. ज्यांचा अभ्यास चांगला आहे ते क्रॅमर्स रूलने हा प्रश्न सोडवता येतो, डायरेक्ट तुम्हाला या ठिकाणी त्याचं उत्तर प्राप्त होईल. कारण इथं आपल्याला फक्त ताटाची किंमत काढायची म्हणून इकडच्या बाजूचं वाट्याचं निरसन करायचं आहे, तर क्रॅमर्स रूलने काढता येतो. परंतु जनरल सर्वसाधारण विद्यार्थ्यांना समजेल या पद्धतीमध्ये सोडत असताना काय करायचं, इथं सर्वात सुरुवातीला पाच वाट्या, तर वाट्यासाठी आपण वाट्यासाठी आपण डब्ल्यू वापरूया, पाच वाट्या अधिक सात ताटे, ताटेसाठी टी वापरूया, याची एकत्रित किंमत आहे सहाशे पन्नास. म्हणजे थोडक्यामध्ये या ठिकाणी आपण असं समजूया वाट्याची किंमत डब्ल्यू रुपये आणि ताटाची किंमत टी रुपये. दुसऱ्या अटीमध्ये आपल्याला आठ वाट्या अधिक तीन ताटे बरोबर किती किंमत आहे चारशे पंचवीस. याला म्हणतात समीकरण क्रमांक एक, याला म्हणतात समीकरण क्रमांक समीकरण क्रमांक दोन. या ठिकाणी डायरेक्ट आपण गुणून घ्यायचं, ताटाची किंमत काढायची म्हणून मग ह्या ज्या वाट्या आहेत वाट्याचं निरसन करायचं किंवा याला एलिमिनेट करण्यासाठी सहगुणक सारखे करायचे. आठा पंचे चाळीस होतात, पण पहिल्या समीकरणाला आठने आणि दुसऱ्या समीकरणाला पाचने गुणायचं. गुणत असताना काळजीपूर्वक आठने पाचला गुणला आठा पंचे चाळीस वाट्या अधिक सात आठी छप्पन्न ताटे बरोबर या ठिकाणी शून्याला शून्य, तसंच आठा पंचेचाळीसला शून्य, आठ चार चार, आठ सका अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि चार होतात बावन्न, म्हणजे पाच हजार दोनशे. असंही साडे आठ अठ्ठेचाळीस चार हजार आठशे आणि ही वरचे चारशे रुपये म्हणजे पाच हजार दोनशे रुपये त्या ठिकाणी होतात. पाचने गुणून घेतलं पंचाआठ चाळीस अधिक पाच त्रिक पंधरा टी बरोबर चारा पंचे वीस, म्हणजे त्या ठिकाणी होतील दोन हजार आणि हे सव्वाशे म्हणजे दोन हजार एकवीसशे पंचवीस. तर गुणाकार बघा, पाच पाच पंचवीससाठी पाच, सात चार एक दोन, पाच दोन दहा, दोन बाराशेला दोन, हात चार एक, पाच चौक वीस आणि एक एकवीस. दोन्ही प्रकारे तुम्हाला गुणाकार या ठिकाणी सांगितलेला आहे. सराव झाल्यानंतर हा गुणाकार तुम्ही तोंडी करू शकता.
तर पाढे पाठ असणं अत्यंत गरजेचं आहे. पुन्हा एकदा त्याच्यावरती आलो आपण आठ आणि पाच. मागच्या प्रत्येक तासिकेपासून तुम्हाला सांगतोय की मित्रांनो, दररोज तुम्हाला त्या ठिकाणी अभ्यास करायच्या अगोदर सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला व्यायाम वगैरे झाल्यानंतर दोन ते तीसपर्यंत पाढे, दोन ते तीसपर्यंत वर्ग, दोन ते वीसपर्यंत घन हे मुखपाठ असणं गरजेचं आहे. म्हणजे दररोज तुम्हाला ते लिहून काढायचे, नुसते मुखपाठच नाही करायचे तर ते दररोज लिहून काढायचं. एक पान मराठी शुद्ध लेखन आठवणीने लिहायचं, दररोजचं वर्तमानपत्र वाचायचं आणि त्याच्यात तुम्हाला असं काही वाटलं जी केचं चालू घडामोडीचा एखादा प्रश्न तर तो तुम्ही त्या ठिकाणी तुमच्या सेपरेट वहीवरती लिहून काढा. त्याचबरोबर इतर काही घडामोडी असतील आर्थिक क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील, शैक्षणिक क्षेत्रातील, राजकीय क्षेत्रातील, तर या सगळ्या ज्या काही घडामोडी परकीय याच्यामध्ये काय घडामोडी होतात तर त्या तुम्ही त्याच्या नोट्स किंवा ती एका ओळीमध्ये तुम्ही ते तुमच्या सेपरेट वहीवरती लिहू शकता. अशा पद्धतीने जी केचा तुमचा अभ्यास होईल. रेडीमेड जी के वाचून कधीही तुमच्या लक्षामध्ये तितकंसं बसणार नाही जितकं तुम्ही स्वतः नोट प्रि नोट्स प्रिपेअर करून वाचताल तितकं. तर चला वळूया गणिताकडे. ही स्टेप तुम्हाला समजली असेल. नंतर आता आपल्याला ताटाची किंमत काढायची म्हणून इथं याची वजाबाकी करायची, कारण याचं निरसन करायचं. तर त्याला आपण लिहितो वजाबाकी करून मायनस मायनस मायनस, हे दोन्ही कटले, चाळीसहून चाळीस गेले, शहीद झाले. आता छप्पनमधून पंधरा गेले, सहातून पाच गेला एक आणि पाचमधून एक गेला चार, टी बरोबर. आता एक्केचाळीस ही मूळ संख्या आलेली, वजाबाकी केली पाचसाठी पाच, दहातून दोन गेले आठ, दोनमधून दोन गेला शून्य, पाचमधून दोन गेला तीन. मग एक्केचाळीस टी बरोबर किती आले, तीन हजार पंच्याऐंशी. आता एक्केचाळीसचा पाढा तर काही आपल्याला पाठ नसतो किंवा एक्केचाळीस ही मूळ संख्या आहे आणि पुढे आपल्याला भाग द्यायचा आहे तीन हजार पंच्याऐंशीला. मग हा भागाकार करत असताना दहातून पाच गेले पाच, हातचा इथं आला, दहातून तीन गेले म्हणजे या ठिकाणी शिल्लक राहिले सात, तीन हजार पंच्याहत्तरला तो हातचा इथं दिला दोन, दोन गेला शून्य, पाच मधून दोन गेले तीन, तीन हजार पंच्याहत्तरला आपल्याला एक्केचाळीसने भाग द्यायचा आहे. आता भागाकाराची क्रिया करत असताना इथं अडचण येते की एक्केचाळीस ही मूळ संख्या आहे आणि म्हणून मग आता आपल्याला एक्केचाळीसचा पाढा तयार करावा लागेल आणि त्याच्यासाठीच हे गणित तुम्हाला परीक्षेला दिलेलं आहे. मग आता एक्केचाळीसने ज्यावेळेस तीन हजार पंच्याहत्तरला आपल्याला भाग द्यायचा आहे, मग पाढा तयार करत असताना एक गोष्ट मनामध्ये क्लिअर आहे. आता इथं कोणती ट्रिक किंवा आयडिया वापरायची की एकक स्थानी पाच आणायचं आहे, म्हणजे इथं आपल्या उत्तराच्या एकक स्थानी पाच येणार आहे, एवढं तर क्लिअर झालं. आणि म्हणून मग आपण करून बघूया एक्केचाळीस गुणिले पाच केले, आता या ठिकाणी पाच येणार हे क्लिअर झालं. पुढे किती आहे साधारणतः या ठिकाणी तीस आहे म्हणजे तीन हजार आहे आणि हे चाळीस आहे म्हणजे सात चौक अठ्ठावीस, म्हणजे चाळीसला जर आपण सत्तरने गुणलं तर तीन हजाराच्या आसपास जातं आणि जर आपण आठने गुणलं चाळीसला तर आठ चौक बत्तीस म्हणजे बत्तीसशे होतील. असं टेक्निक वापरून याला जर आपण सातने गुणलं तर मग निश्चितच हा गुणाकार तीन हजार पंच्याहत्तर येईल. कसा तो बघा, पाच एक पाच, पाच चौक वीस, सात एक सात, सात चौक अठ्ठावीस, पाच सात आठ दोन दहा शून्य शून्य हात एक दोन आणि एक तीन, आलं तीन हजार पंच्याहत्तर. म्हणजे अशा पद्धतीने जेव्हा आपल्याला टीची किंमत काढायची आहे, टी बरोबर तीन हजार पंच्याहत्तर भागिले एक्केचाळीस, म्हणजे एक्केचाळीसने भाग दिला तर उत्तर येतं पंच्याहत्तर, म्हणून टी बरोबर किती येतं पंच्याहत्तर. तर उत्तर आपलं संपलेलं नाही. पंच्याहत्तर आल्यानंतर आपल्याला पुढे काय सांगितलेलं आहे की इथं पाच ताटांची किंमत काढायची आणि म्हणून पंच्याहत्तर गुणिले पाच केले तर साता पाचा पस्तीस म्हणजे तीनशे पन्नास आणि पाचा पाचा पंचवीस, तीनशे पन्नास आणि पंचवीस होतात तीनशे पंच्याहत्तर. म्हणजे पाच ताटांची किंमत येते तीनशे पंच्याहत्तर. आता या गणितातला बेसिक अवघड भाग जो आहे तो भाग पुन्हा एकदा तुम्हाला समजावून सांगतो, तो भाग आहे भागाकाराचा. ज्यावेळेस तीन हजार पंच्याहत्तर आले, पुढे एक्केचाळीस आले आणि परीक्षेमध्ये असे गणित येणार, मूळ संख्या आल्यानंतर लगेच पोरांचं डोकं लॉक होऊन जातं. तर या ठिकाणी आयडिया अशी वापरायची, एकक स्थानी पाच इथं एक दिलेला आहे, एकला जेव्हा आपण पाचने गुणू तेव्हाच पाच येणार, इतर कुठल्याही संख्येने गुणलं तर त्या ठिकाणी पाच येणार नाही. मग एक्केचाळीस आणि पाच या ठिकाणी आपण लिहून घेतलं, एवढं फिक्स झालं. मग खिशातून मेंटॉस खायची, दिमाग की बत्ती जला दे. आपल्याला किती पाहिजे तर तीन हजार पाहिजे, म्हणजे चाळीसला कितीने गुणलं तर तीन हजारच्या जवळ जाऊ, तर आठने गुणल्यानंतर पण आठ चौक बत्तीस ते तीन हजाराच्या पुढे चालला, मग एक कमी केला तर राहिले शिल्लक सात म्हणजे सत्तर, म्हणजे चार सात अठ्ठावीस, म्हणजे ती किती व्हायली अठ्ठावीसशे, आणि त्याच्या जवळचीच आपल्याला संख्या पाहिजे, आणि म्हणून मग इथं सात घ्यायचं आणि गुणाकार करून बघायचा. तो गुणाकार येतोच येतो, उत्तर येण्यासाठीच परीक्षेमध्ये प्रश्न दिलेला आहे आणि जेवढे गणित तुम्हाला परीक्षेत दिलेले असतात त्याचे उत्तर येतातच. गणित काही अवघड नसतं, आपला सराव कमी असतो आणि त्याच्यामुळे गणित आपल्याला अवघड जातं. अरे हे काय सचिन, अरे हे पेढे खात नाही रे मी, तुला म्हणलं होतं ना ते कोणत्या हॉटेलमधून आणतो, दुसरेच आणले.
याला सांगितलं सर, तीनदा म्हणलो.
हे हे गुजराती लोकांचे पेढे खात नाही आपण कधीच,
हा माहिती. थांब बाय.
आम्ही सर मारवाडी लोक देतो.
सर, कोणत्या खाता?
ते सगळे जिभेला टाळूला चिटकतात ते.
ए, हो, हो, ए, भाई.
सेलू सेलूकर सेलूकर आपण तिथून आणायला सांगितलं होतं ना.
दोन भाई.
तर चला दुसरा प्रश्न आपण बघूया आता.
सर, दुसरा खा सर, तुम्ही कोणते खातात?
ते सेलूकर आपण जिथले आले, हे टाळूला चिटकते ते पेढे चांगले नाही. दुसरा प्रश्न आहे, गटात न बसणारी संख्या ओळखा. आजचा दुसरा प्रश्न, गटात न बसणारी
सर, माझं उत्तर एकशे पंचवीस आले.
संख्या ओळखा.
आता संख्या ही म्हणजे हा प्रश्न आहे बुद्धिमत्ता चाचणीतील या ठिकाणी अठ्ठेचाळीस, दुसरं दिलेलं आहे सतरा, तिसरं दिलेलं आहे सव्वीस आणि चौथं दिलेलं आहे ऑप्शन सदोतीस. म्हणजे याच्यात न बसणारी चारही याच्यामध्ये थोडक्यात या चारमध्ये तीनपैकी एक वेगळी असलेली संख्या आपल्याला शोधायची. आणि मग जसं प्रत्येक तासिकेमध्ये मी तुम्हाला सांगतो की मित्रांनो आपल्याला वर्ग घन हे मुखपाठ असणं गरजेचं आहे. आता हा छोटासा प्रश्न याच्याकडे पाहिल्या पाहिल्या तुमच्या लक्षात येईल की ह्या संख्या कशा पद्धतीने बनलेल्या आहेत. बघूया. अठ्ठेचाळीस वेगवेगळ्या शक्यतेच्यात पडताळून बघितलं तर आठ आणि चार बारा, अठ्ठेचाळीस ही समसंख्या आहे, सव्वीस ही समसंख्या आहे, सतरा ही मूळ संख्या आहे, सदोतीस ही मूळ संख्या आहे. म्हणजे या त्याच्यात आपल्याला काही जमत नाही. मूळ संख्या आणि दोन समसंख्या दिलेल्या आहेत. मूळ संख्या ह्या विषम संख्या असतात, म्हणजे ते ऑप्शन गेलं. दुसरं आठ आणि चार बारा, सात आणि एक आठ, सहा आणि दोन आठ, सात आणि तीन दहा, तर बेरीज सुद्धा सगळ्यांची समसंख्या येते. चारची दुप्पट आठ, एकची दुप्पट दोन पाहिजे सतरा आहे, दोनची दुप्पट चार पाहिजे सहा आहे, तीनची दुप्पट सहा पाहिजे तर सात. म्हणजे हे सगळे ऑप्शन ज्यावेळेस निघून जातात त्यावेळेस मग आपण वर्ग घनकडे वळूया. तर वर्गकडे वळताना अठ्ठेचाळीसचा जवळची पूर्ण वर्ग संख्या आहे एकोणपन्नास आणि मग एकोणपन्नास म्हणजे या ठिकाणी कशाचा वर्ग आहे सात, सातचा वर्ग एकोणपन्नास वजा एक किती होतो अठ्ठेचाळीस. आता असं इथं भरायला पाहिजे सतरासाठी, परंतु सतरासाठी काय होतंय मग चारचा वर्ग सोळा अधिक एक सतरा. सव्वीससाठी काय होतंय तर पाचचा वर्ग पंचवीस अधिक एक सव्वीस आणि सदोतीससाठी काय होतंय सहाचा वर्ग छत्तीस अधिक एक सदोतीस. तर या तिघांमध्ये एक ठराविक सिमिलॅरिटी आहे, एक साम्यता आहे. म्हणजे उत्तर कोणतं आहे अठ्ठेचाळीस. इथं वजाबाकी करून आलंय तर हे काय बेरीज करून पुढं आलेलं आहे. आता मग हे कसं सुचलं तर अंकगणितीय सगळ्या क्षमता इथं आपण वापरून बघितल्या की समसंख्या आहे तर आहे, दोन सम दोन विषम, मूळ संख्या तर दोन मूळ आहेत, दोन्ही भाग जाणारे आहेत, मग या संख्या सम मूळ याच्यामध्ये काही नाही. मग नंतर अंकांची बेरीज करून बघितली, अंकाची दुप्पट करून बघितली आणि मग आपण कशाकडे वळालो, वर्गाकडे वळालो. तर जितक्या क्विक तुम्ही विचार करता तितक्या क्विक तुम्हाला याचं उत्तर प्राप्त होईल. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला वर्गपाठ असणं अत्यंत गरजेचं आहे. बघूया या याच्यातील तिसरा प्रश्न. तिसरा प्रश्न सुद्धा याच पद्धतीने खालील संख्या मालिकेतील खालील संख्या मालिकेतील प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल. तर या ठिकाणी संख्या मालिका दिलेली आहे जिला क्रमिका असं आपण म्हणतो, तर ती संख्या मालिका आहे प्रश्न क्रमांक तीन, खालील संख्या मालिकेतील प्रश्नचिन्हाच्या जागी प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या योग्य? तर संख्या मालिका दिली दोन, पाच, दहा, सतरा, सव्वीस आणि शेवटी आहे क्वेश्चन मार्क. संख्या मालिका पाहिल्या पाहिल्या आपल्याला लगेच लक्षात येतं की या ठिकाणी या ज्या संख्या आहेत या संख्येमध्ये दोन आणि तीन होतात पाच, पाच आणि पाच होतात दहा, दहा आणि सात होतात सतरा, सतरा आणि नऊ होतात सव्वीस. म्हणजे ऑब्विसली दोन दोन्ही वाढत चालले. नऊ आणि दोन होतात अकरा, म्हणजे सव्वीस आणि अकरा म्हणजे या ठिकाणी किती येईल आता पुढची संख्या अकरा टाकल्यानंतर सदोतीस. सव्वीस आणि अकराची बेरीज येते सदोतीस, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर येतं सदोतीस. तर हा तसं बघितलं तर संख्या मालिकेचा अतिशय सोपा प्रश्न होता आणि बहुतेकांना हा समजला असेलच. आता यापुढील प्रश्न आहे तो एका रांगेत एका रांगेत नऊ झाडे समान अंतरावरती आहेत. तर एका बागेत पाहिजे तर एका रांगेत आहे, एका रांगेत नऊ झाडे समान अंतरावर आहेत, समान अंतरावर आहेत. दोन झाडातील अंतर दोन झाडातील अंतर चार मीटर, तर पहिल्या व शेवटच्या शेवटच्या झाडातील अंतर किती? प्रश्नपत्रिकेच्या सुरुवातीला अशा पद्धतीने प्रश्न येतात आणि मग पहिल्यांदाच परीक्षा देणाऱ्याला वाटतं की ही परीक्षा अतिशय सोपी आहे. टुनटुन उड्या मारीत तो गोळ्या डार्क करत जातो आणि मग नंतर निकाल हातात पडल्यानंतर त्याच्या लक्षात येतं की आपल्याला तीस बत्तीसच मार्क पडलेले आहेत म्हणून. असं काही होत नाही. प्रचंड अभ्यास तुम्हाला यासाठी करायचा आहे. स्पर्धा परीक्षा एवढी काही सोपी गोष्ट नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ग्रामीण भागातील जे काही आपली भावामंडळी तयारी करत आहे तर त्यांना एक महत्त्वाचं या ठिकाणी सल्ला किंवा उपदेश असा आहे की बाबा हो, अभ्यास करत असताना चुकूनसुद्धा तुम्ही मोटिवेशनल व्हिडिओच्या नादी लागू नका. म्हणजे ते जर व्हिडिओ बघून तुम्ही अगदी मोटरसायकलच्या टायरमध्ये तोंडाने हवा फुकून टायर फुगवायचा प्रयत्न करता, अशा गोष्टी घडतात, आपलं आयुष्य आणि करिअर बर्बाद होतं, म्हणून त्याच्यापासून लांब राहा. आता या ठिकाणी गणित आहे, एका रांगेत नऊ झाडे समान अंतरावर आहे. सांगायचं तात्पर्य ते बघितल्यानंतर लगेच करतो की नऊ चौक छत्तीस, परंतु तसं होत नाही. आपल्याला विचारलं पहिल्या व शेवटच्या झाडातील अंतर विचारलेलं आहे. झाडामधील अंतर किती आहे? चार मीटर दिलेलं आहे. चार मीटरवरती एक झाड लावलं म्हणून एक त्याच्यातून वजा करायचं. नऊ मधून हे शेवटचे एक झाड वजा करा, इकडचं किंवा इकडचं, जिथून आपण मोजायला सुरुवात करतो टेपने. अगदी टेलर जरी मोजत असेल, कुठेही मोजत असेल तर मोजणी, कुठलीही मोजणी शून्यापासून सुरू होते. मग पहिलं झाड जे आहे ते आपल्या मोजणी इकडून सुरुवात केली, पहिलं झाड काय झालं? शून्य, नंतर एक, नंतर दोन, नंतर तीन. इकडून जरी मोजलं तर पहिलं झाड काय झालं? शून्य, मग एक, दोन, तीन, अशा पद्धतीने मग शेवटचं झाड किती येणार आहे? नऊ. इकडून मोजलं तर शेवटचं झाड किती येणार आहे? नऊ. म्हणजे एक तुम्हाला सोडून द्यायचं आहे, म्हणजे शिल्लक किती उरलं आता? आठ. मग आठ उरल्यानंतर त्याच्यातील अंतर आठ चौक बत्तीस, आणि म्हणून मग या प्रश्नाचं उत्तर येतं बत्तीस. म्हणजे पहिल्या आणि शेवटच्या झाडामधील अंतर किती आहे तर बत्तीस मीटर आहे. तर आता या पुढील प्रश्न जो आहे पाचवा प्रश्न आजचा, तर तो आहे एक मे दोन हजार सोळा रोजी रविवार आहे. एक मे दोन हजार सोळा रोजी रविवार आहे, तर पंधरा ऑगस्ट दोन हजार सोळा रोजी कोणता वार येईल? तर हा अतिशय सोपा प्रश्न होता. आजचा हा पाचवा प्रश्न आपण बघूया काय सांगितलं याच्यामध्ये. एक मे दोन हजार सोळा रोजी रविवार आहे. एक मे दोन हजार सोळा रोजी रविवार, तर पंधरा ऑगस्ट झेंडा आपला. पंधरा ऑगस्ट दोन हजार सोळा रोजी कोणता वार येईल? कोणता वार येईल? तर मग अशा प्रश्नामध्ये बऱ्याचदा आता ज्यांनी अभ्यास केला आहे त्यांना तात्काळ हा प्रश्न येतो, कुठलाही असेल, परंतु नव्याने जे कोणी सोडत असतील तर मग ते अतिशय डोकं लावतात. डोकं लावायची काही गरज नाही, हे लक्षात घ्यायचं. आणि त्यासाठी आपल्याला इथून जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै असे महिने पाठ असले पाहिजे. तीस, एकतीस फेब्रुवारी, अठ्ठावीस, एकोणतीस लीपसाठी. मग एक मे दोन हजार सोळा तर मे मध्ये एकंदरीत दिवस असतात एकतीस अधिक हा झाला मे. मेच्या पुढं महिना येतो जून. जूनमध्ये दिवस असतात कॅलेंडरमध्ये तीस. नंतर जून जुलै झाल्यानंतर येतो ऑगस्ट, जून झाल्यानंतर येतो जुलै, जुलैमध्ये असतात एकतीस दिवस. आणि पुढे ऑगस्टचे दिवस किती आहेत या ठिकाणी पंधरा ऑगस्ट, म्हणजे या ठिकाणी दिवस शिल्लक राहिले चौदा, कारण आपल्याला विचारलेले पंधरा ऑगस्टला कोणता वार येणार आहे तो ह्या पंधराला. त्याच्या अलीकडे किती दिवस होतात ते आपल्याला बघायची. बेरीज केली, तीन तीन सहा आणि तीन नऊ, नऊ म्हणजे नव्वद, आणि हा एक नऊ एक दहा, दहा म्हणजे शंभर, वरती चार एक पाच एक सहा, म्हणजे बेरीज येते एकशे सहा. कॅलेंडर प्रत्येकाच्या घरामध्ये लटकवलेलं असतं आणि आपल्याला माहिती आहे आठवडा म्हणजे सात दिवसाचा असतो, परंतु त्याला आपण आठवडा म्हणतो. दर सातव्या दिवशी सारखाच वार येतो आणि म्हणून याला आपण सातने जर भाग दिला तर सात एक सात, तीन शिल्लक राहतात, सात पाचा पस्तीस, वरती वजाबाकी भागाकारामध्ये शिल्लक राहतो एक दिवस. म्हणजे आपल्या असं लक्षात येतं की पंधरा आठवडे, मग इथं एक मेला जी तारीख आहे, एक मेला जो वार आहे तो बरोबर पंधरा आठवड्यानंतर जो आहे तर पुन्हा तो त्याच तारखेला किती येणार आहे, रविवारच येणार आहे. मग त्याच्या पुढे एक दिवस, रविवारच्या पुढे कोणता दिवस येतो, सोमवार. आणि म्हणून मग मित्रांनो आपल्या असं लक्षात येतं की या प्रश्नाचं उत्तर किती आहे, सोमवार. अतिशय सोपं आहे, परंतु आता हे सोपं कधी आहे, जर तुम्हाला बारा <laughs> महिन्यातील त्या त्या महिन्यात किती दिवस असतात हे पाठ ठेवा, आणि ते पाठ ठेवण्यासाठी हे सोपं टेक्निक, जानेवारी एकतीस, फेब्रुवारी लीप असला तर एकोणतीस, एरवी अठ्ठावीस, मार्च नंतर एप्रिल, नंतर मे, नंतर जून, नंतर जुलै. खड्डा जो आहे तर तो घ्यायचा तीसचा, वरचं जे आहे तर ते घ्यायचं एकतीसचं, म्हणजे मग बारा महिन्याचे तुम्हाला त्या ठिकाणी दिवस पाठ असतील. आणि अशा पद्धतीने हा प्रश्न आला तर बरोबर तेवढे दिवस मोजायचे, बेरीज करायची. बेरीज करायला सुद्धा न शिकलेल्या शिक्षित बायासारखे असे कांडे मोजायचे नाही परीक्षेमध्ये, डायरेक्ट तोंडी बेरीज करायची. वेळ कंझ्युम म्हणजे वेळ कमीत कमी लागतो. ती बेरीज करत असताना अशी आडवी नसता परीक्षेमध्ये उभ्या मांडत बसतात, हातच्यात हातचे गुंतवतात, तीन तीन सहा तीन नऊ एक दहा म्हणजे शंभर दशक स्थळ आहे. नंतर एकक स्थळ चार एक पाच एक सहा, शंभरमध्ये सहा टाकले म्हणजे एकशे सहा.
असे हे छोटे छोटे टेक्निक आपले इम्प्रूव्ह करा, बारीक बारीक गोष्टी, आणि दररोज मगाशी सांगितलेलं तेवढा अभ्यास करत चला. यश तुम्हाला निश्चित भेटणार आहे, यामध्ये दुमत नाही. परंतु किंतु आणि परंतु असा आहे, व्यसनापासून दूर राहा आणि अभ्यास करत असताना सातत्याने स्वतःला बजावा की मी इथं शहरामध्ये किंवा अकॅडमीला ॲडमिशन का घेतलेलं आहे किंवा अभ्यासिकेला का आलेलो आहे. बरेचसे असे गाढव आहेत, अभ्यासिकेची फीस भरतात आणि अभ्यासिकेमध्ये जाऊन सुद्धा तिथं डुकल्या आणतात. इकडे आपले आईबाप शेतामध्ये राब राब राबतात, तुम्ही मस्त दोन टाईम तट्ट त्या ठिकाणी मेसमध्ये कचून खातात, व्यायाम केला नाही केला मस्त ऐश करीत हिंडतात, दहा दहा पंधरा पंधरा मिनटं गप्पा मारत बसतात चहाच्या टपरीवरती. तर हे तुमचे कार्यक्रम बंद करा. चोवीस तासातले साधारणतः आठ तास झोपेचे गेल्यानंतर, दोन तास जेवणाचे गेल्यानंतर राहतात तुमच्याजवळ जे आहे ते चौदा तास, त्याच्यापैकी कमीत कमी दहा तास आपला नॉनस्टॉप अभ्यास झाला पाहिजे, तर आणि तरच तुमची पोस्ट निघणार आहे. नसता शहरामध्ये अकॅडमीला गेलेले मी असे हजारो विद्यार्थी बघितले, आठ आठ दहा दहा वर्ष त्यांना त्या ठिकाणी पोस्ट निघालेली नाही. शेवटी त्यांनी चंबूक गुंडाळलं आणि गावाकडे पुन्हा वापस आले. आणि असे नकारात्मक पोरं दुस गावातल्या दुसऱ्या पोरांना पुन्हा निगेटिव्ह करतात, म्हणून दुसऱ्या पोरांनी यांच्यापासून सावध राहायचं. आणि हे जे काही आम्ही ट्रेनर तुम्हाला सांगतो ते टेक्निक लक्षात घ्या. तुम्हाला अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या भाग क्रमांक पाचच्या व्हिडिओमध्ये.
चोर नाही, ते गाडी घेऊन आले म्हणते पोलीस त्यांच्या मागे मागे होते, पळून आले. एक सापडला आणि एक पळून गेला म्हणून.
कुठली गाडी आणली असेल चोरून.